हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त मजेत, मी पण खूप छान. तर तुमचं एक पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की मी पार्सल मागवले होते Meeshoवरनं. Meeshoवरती म्हणायला गेलं तर सगळे प्रोडक्ट खूप छान, मस्त आणि खूप भन्नाट असतात, भारी असतात, कमी किमतीमध्ये पण छान असे टिकाऊ असतात. तर तशाच प्रकारचं ना आता हे मंगळसूत्र जे आहे ना माझं, ते खूप मोठं आहे, लॉंग आहे आणि डेली वेअरसाठी मी लॉंग वेअर नाही करू शकत. त्याच्यामुळे काय झालं, सोन्याचं मंगळसूत्र थोडंसं तुटलेलं आहे, त्याच्यामुळे ते पण वेअर करू शकत नाही. म्हणून मी हे मिनी मंगळसूत्र छोटे जे आहेत ते मागवले आहेत. तर तुमच्यासमोर मी हे अनबॉक्सिंग करते, कुठल्या आणि कशा प्रकारचं आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर लिंक हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये लिंक किंवा प्राईज पी पी तरी कमेंट करा. आणि मी अनबॉक्सिंग केलेलं आहे, इथे बघू शकता. आपल्याला इकडे ना ह्या बॉक्समध्ये तीन मिनी मंगळसूत्र आलेले आहेत, एक, दोन आणि हे तीन. ठीक आहे, तर तीन प्रकारचे तीन मंगळसूत्र आहेत इकडे. मला हे जास्त आवडलेलं आहे, मी वेअर करून दाखवते तुम्हाला. हे पण खूप सुंदर आहे. ठीक आहे, सो हे बघा, मी ओपन केलेलं आहे, खूप छान आहे, मस्त आहे. ठीक आहे, सो मी घालून पण दाखवते तुम्हाला. ठीक आहे, सो मी हे काढून दाखवते तुम्हाला. सो हे बघा, छान आहे की नाही. सो मी हे मागवलेलं आहे Meeshoवरनं, खूप सुंदर असं आलेलं आहे माझं हे प्रोडक्ट. आणि दुसरं पण आहे एक प्रोडक्ट माझं Meeshoवरनं, म्हणजे तारीख दिली होती पुढची, पण ते खूपच लवकर आलेले आहे. अशा प्रकारचे हे मिनी मंगळसूत्र असे तीन आलेले आहे, जे माझे मी अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि त्याबरोबर मी वेअर पण घेत घातलेला आहे. म्हणजे हे छोटंसं मणी मंगळसूत्र किती सुंदर वाटतं, कारण की ते सोन्याचं वालं होतं ते तुटलं आहे माझं, एक साईड गेलेले दाखवते मला, ते ॲक्च्युली घेऊन जायचं आहे. एक मिनटं.
आत्ताच काढलं ते, हे घालायचं होतं म्हणून. सो इथून ना ह्याचा हा फेर निघालेला आहे. आता सोन्याचा भाव म्हणायला गेला तर इतका महाग झाला की विचारून सोय नाही. ठीक आहे. सो हे बघा, हे तुटलेलं आहे. ह्याला करून घ्यायलाच माझ्या तरी मला असं वाटतं की पाचशे एक रुपये तरी जातील माझे, पण त्यासाठी मला थांबावं लागेल. Because काय माहिती ते लगेच काय होणार नाही. आणि सोन्याच्या दुकानामध्ये एवढं सोनं महाग असलं कारणाने देखील इतकी गर्दी असते की तिथे पाय ठेवायला पण जागा नसते. म्हणजे काय म्हणतात ना, सगळ्या गोष्टी तिथं अडून राहिलेल्या आहेत. आणि हे माझ्या लग्नातलं आहे. माझ्या आहोंनी मला त्यांच्या पैशातून म्हणजे म्हणजे त्यांनी कमवलेल्या पैशातून घेतलेलं आहे स्वतः. तर हे तेव्हाचं आहे लग्नातलं. असे दोन मंगळसूत्र मला मिळाली होती लग्नामध्ये. तर हे हे करायचं होतं त्याच्यामुळे. आणि डेली वेअरसाठी मी हे घालत होते ॲक्च्युली रोज घालायला, बट ते कसं आहे माहिती आहे, हे इतकं लेंदी आहे ना, खूप मोठं आहे, ते साडीवरती छान दिसेल म्हणून मी हे थोडं ठेवलं होतं. आणि हे मंगळसूत्र बनवायला जायचं आहे, म्हणजे त्याला हे करायला, मग त्यामुळेसाठी मी हे मिनी मंगळसूत्र मागवले होते. आणि त्याच्याबरोबर ना आणखीन एक माझं पार्सल, ह्याची तारीख दिली होती खूप पुढची, चौदा पंधरा तारखेची फेब्रुवारीची, बट ते रिसेंटली आत्ताच आलेलं आहे. मला तर खूप हे वाटतं आश्चर्य, कारण की मला त्याचा मेसेज पण आलेला नव्हता. पण असू दे, मी खूप वाट बघत होती, कारण की ते प्रोडक्ट पण तसंच आहे. ठीक आहे, सो आपण बघूया अनबॉक्सिंग करायचे, कशी करू ह्याची अनबॉक्सिंग. सो अनबॉक्सिंग करत आहे. तर मी याच्यामध्ये मागवलेलं होतं रोज रोजमेरी वॉटर म्हणून फॉर हेअर ग्रोथ, म्हणजे केसांची वाढ होण्यासाठी. कारण की रिसेंटली आता म्हणायला गेलं ना तर थंडीच्या दिवसांमध्ये कसं कोंड्याचा तर प्रभाव असतो, म्हणजे डॅन्ड्रफ असतो, होतच असतो, आणि त्याच्याबरोबर ना केस पण गळती चालू होते. त्याच्यामुळे मला ना हे एकशे एकोणीस रुपयामध्ये ना तीन बॉटल्स मिळाले, ते पण रोजमेरीच्या. ठीक आहे, तर हे तीन बॉटल्स माझ्या आलेले आहेत. खूप स्वस्तात आणि मस्तमध्ये मिळतं. आणि Meesho खरंच खूप असं छान प्रोडक्ट आहे ना की खरंच त्याचं काय कमाल प्रोडक्ट आहे, कमाल एकदम भारी प्रोडक्ट आहे. त्याच्याबरोबर मला स्प्रे करायला हे पण दिले त्यांनी, छान आहे. म्हणजे दुसरं शोधायची काही गरज नाही आहे, आपण त्याच्यामध्ये करू शकतो. Step one, step to. अरे बापरे, मला कॅश पेटीएमचा कॅशबॅक वाउचर पण मिळालेला आहे पन्नास रुपयाचा. पेटीएम करो. त्याच्याबरोबर हे पण मला मिळालेलं आहे. काय माहिती ते कसं यूज करायचं, त्याच्यासाठी तर बघावं लागणार आहे मला काय करायचं ते. ठीक आहे, नंबर बिंबर दिलेला आहे वाटतं. आणि त्याच्याबरोबर हा स्प्रेसाठी फळी दिलेली आहे.
याच्यात काय आहे? Get a rupees fifty Paytm कॅशबॅकमध्ये how get a Paytm cashback, follow this step. पहिलं काय करायचं आहे? First rate our product with five stars on the shopping app from which your purchase our product. After writing a positive review of submit it, take the screenshot of your review and then send your screenshot to the company's number. ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं, तेव्हा जाऊन मला हे पेटीएमचं फिफ्टी रुपीजचं वाउचर मला हे होणार आहे, कॅशबॅक रिवॉर्ड आलेला आहे तो. ठीक आहे, आता एवढा टाईम कोणाला आहे करायला, पण याचे प्रोडक्ट खरंच खूप छान आहेत आणि कमी किमतीमध्ये खूप छान देतात. क्वांटिटी पण छान आहे, क्वालिटी पण. बघा ना, एकशे एकोणीस रुपयामध्ये रोजमेरी वॉटरचे हे तीन बॉटल्स मला मिळालेले आहेत, किती सुंदर आहे. ठीक आहे, आता एवढं तर संपणार नाही, यातले मी दोन कोणाला तरी देऊन टाकेन आणि ही एक माझ्यासाठी ठेवेन. ठीक आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत याची एक्सपायरी डेट पण आहे. तर हे रोजमेरी वॉटर आहे. तर रोजमेरी वॉटर चला आपण खोलूनच टाकू याचं. ओ ओ याला वाटतं होल करायचं, कसं करायचं आहे का कळलं नाही. ओ मी आता दाखवते आणि मारूनच ठेवते, because काय माहिती आहे उद्या मला ना हेअर वॉश करायचे आहेत, because उद्या आहे सात फेब्रुवारी. सो सात फेब्रुवारी आहे तर आपल्या माता रमाईची जयंती आहे, तर त्यासाठी छानपैकी नट्टापट्टा करून माझा परफॉर्म पण असणार आहे. तर उद्याचा ब्लॉग जो असणार आहे तो परवा आउट होईल म्हणजे तर तो नक्की बघा. आणि कालचा पण असेल जो पाच फेब्रुवारीचा होता तो पण केलेला आहे, पण तो मी हे नाही अपलोड नाही केलेला आहे. बरोबर, बरं हे खूप स्ट्रॉंग आहे, बरं हे निघत नाही आहे. हॅलो, बापरे काय करू आता, हे कशाने काढू, एक मिनटं लेंदी. सो फायनली मी याला ओपन केलेलं आहे. आता हे स्प्रेचं हे आहे ना, त्याच्यामध्ये हे करते, बॉटलला लावून ठेवते, अटॅच करते आणि बॉटलमध्ये टाकून देते. ठीक आहे, तर आपण याच्यात टाकूया. बापरे हे तर जाम मोठं आहे, कैसा करे अभी इसको, जमेल का? ह्याला कापावं लागतं वाटतं, हे खूप मोठं आहे, त्याशिवाय होत नसते. ह्याला आता कट करावं लागतंय. ठीक आहे, ह्याला कट केलेली आहे थोडी स्प्रे चालते ह्याला, पण हे काय बसत नाही असं मुडकते. बघू आता कसं होत आहे ते. हो, हे काढायचं आहे का की हे करायचं आहे? तर मी स्प्रेचं करून घेतलेलं आहे बघा, होते ना, आणि स्मेल पण खूप भारी येतो. तर मी केसांना लावून ठेवते, कारण की नंतर मग रात्री ना हे नाही होणार. ठीक आहे, सो जिथे कमी कमी आहेत ना तिथे तुम्ही स्प्रे करू शकता. ठीक आहे, स्प्रे करून झालेलं आहे आणि स्प्रे ह्याचा ना सुगंध पण खूप छान येतो, मस्तपैकी हे केलं. आणि ह्याला कसं माहिती, आपण जर लावलं ना स्प्रे तर असं चिपचिपी पण वाटत नाही. आता मी तेल ऑइल हे केले ना त्याच्यामुळे, कारण की मला केस हेअर वॉश करायचे होते म्हणून. तर अशा प्रकारचे हे रोजमेरीचे तीन बॉटल्स माझ्याकडे आलेले आहेत. तर तुम्ही पण जाऊन करू शकता, ऑर्डर करू शकता. लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईन, त्या लिंकवरती तुम्ही जाऊन घेऊ शकता. आणि तुम्हाला सर्च करायचा टाईम नसेल, मिळत नसेल लिंक, तर माझी ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असणारच आहे, तिकडे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आणि कसे वाटले तुम्हाला प्रोडक्ट्स नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you so much, धन्यवाद. आणि हो, मुळात राहायचं सांगायचं राहून गेलं, मला माझ्या चॅनलमध्ये सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you so much. आणि मंगळसूत्राचं पण हे किती सुंदर सुंदर आलेले बघा ना. हे तीन मिनी मंगळसूत्र जे आणलेले होते त्यातलं हे मी आता वेअर केलेले आहे, दोन ह्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे. सो कारण की माझं हे मंगळसूत्र जे आहे ना हे तुटलेलं होतं त्याच्यामुळे, आणि ते पण छान आलेले आहेत. हे दोन्ही प्रोडक्ट्स खूप छान आलेले आहेत आणि खूप लेटची तारीख होती पण ते लवकर आलेले आहे. कधी कधी ना Meesho खूप लवकर पाठवतो, कधी कधी खूप लेट जातात, मग असं वाटतं वाट बघावी लागते. आणि आज पण मी दोन ऑर्डर टाकलेले आहेत, आपल्या एक Meeshoवरनं केलेले, एक फ्लिपकार्टचं पण मी विश लिंकवरती टाकलेले आहे. पण खूप छान असा स्कोअर आहे माझा. या दहा तारखेला माझा पेमेंट पण येणार आहे विश लिंकचा. So thank you so much. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे मी खूप छान पुढे चाललेली आहे. हे असं सपोर्ट सहकार्य करत राहिला माझ्या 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 व्हिडिओला, त्याचबरोबर माझ्या चॅनलला खूप सारं भरभरून प्रेम द्या, हीच अपेक्षा बाळगते. इथेच थांबते. Tata, bye bye.